नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. कशा सगळं लोक बरे आहेत ना? चला आज मस्तपैकी झटकीपट जेवण बनवूया. आता एकटी बाई आहे म्हणून ते काय बनवणार काय बनवणार, मग तिने खायचं का सोरायचं? एकटं असलं तरीसुद्धा ते खायला सोरायचं नाही, कारण की त्या एकट्या बाईला खा म्हणणार कोण नसतं, बरोबर आहे का नाही? आता मी हो का मी का उदाहरणार्थ माझं आहे, <clears throat> मी घरात एकटी आहे, मला खा म्हणायला कोण नाही, पण मी खायचं का सुरू, बरोबर आहे का नाही? मग मी तांदूळ घेतलं, पन्नास रुपयाची मच्छी आणली, बघा पूर्ण बघा. आता ह्याच्यामध्ये मी तांदूळ घालते शिजायला, हे बघा थोडंसं घालते, ठीक आहे. संध्याकाळ पण होईन, आता पण होईन, ठीक आहे, घालते आणि हे धुवून घेते, ठीक आहे. चला चला तांदूळ धुवून घेतलं मी, ह्याच्यामध्ये मीठ टाकते, हे बघा मीठ टाकते. आणि हे मच्छी पण आपल्याला आता हे तांदूळ भिजाय घातलेत, एक दहा मिनटं भिजाय घालू आणि त्याच्यानंतर गॅस चालू करूया, ठीक आहे. तोपर्यंत आपण हे मच्छी साफ करून घ्यायची. आता ही मच्छी आहे बघा, बघायला गेलं ह्याला मी आता हे असंच साफ करून घेते. हे रावस आहे, हे बघा हे असंच राव आहे, मस्तपैकी करते, तुम्हाला दाखवते झटकीपट, जास्त कुठं नाही काहीच नाही. हे बघा हे सगळं कैचीने मी कापून घेते, बघू शकता. आता हे आहे बघा गोरवा मासा, खूप छान लागतो हा मासा खायला. आता जसं मला भेटतात माझ्या इकडं कसं आहे, आता कधी कधी थोडीशी मच्छी असते, मग ते पन्नास रुपयाला पण भेटते मच्छी, तशी महाग आहे आता सध्याला, पण मी माझा पन्नास रुपयासाठी आणते. आता भाजी पण आणायला गेलं तर त्याला पन्नास रुपये लागतातच भाजी आणायला, तर मग मी म्हणलं चल जाऊन दे, मग मच्छी खाते, बरोबर आहे का नाही? हे बघा आता हे सगळी साफ करून घेते. हे पण आता हे आहे बांगडा, ह्याला पण सगळं मी असं बक पक बिक सगळं कापून घेते आणि मस्तपैकी बनवते, ठीक आहे. आता हे बघा ह्याला पण कापते. आता ह्याला मी खवलं काढून घेते, हे खवलं काढून घेते बघा असं. ह्याला ह्याला रावसला खवलं खूप असतात, हे बघा असं हे असं खवलं काढून घेते. हे सगळं साफ करून घेते मच्छी, मग तुम्हाला दाखवते, कारण की मच्छी साफ केल्यानंतर खूप छान लागते, तुम्ही तर सगळ्यांना माहिती आहे. तर मी साफ करून घेते, तुम्हाला दाखव. चला चला मच्छी मस्त धुतलेली आहे बघा आणि साफसुथरी झाली. तर आता ह्याच्यासाठी आपल्याला काय काय टाकायचं तुम्ही बघू शकता. आता हे आपलं आहे लिंबू, सगळ्यात भारी लिंबू टाकायचं. जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर विनेगर टाकू शकता, आणि जर विनेगर नसेल तर थोडंसं चिंच टाकू शकता, ठीक आहे. हे बघा हे लिंबू टाकलं. त्याच्यानंतर मला हे धनिया पावडर, हे बघा हे धनिया पावडर एक चमच मोठा आहे माझा. हे थोडीशी हळद टाकली बघा. त्याच्यानंतर हे मीठ टाकलं, स्वादानुसार मीठ. हे गावरान तिखट आपलं, हे बघू शकता, हे जास्त टाकते मी, ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आता मी लसूण अद्रकची पेस्ट नाही टाकत, माझ्याकडे आहेच नाही तर नाही टाकत. हे बघा थोडंसं मी गरम मसाला टाकते थोडासा, स्वाद अनुसार. आता ह्याला मला फक्त आहे ना, ह्याला असं एका हातानेच असं मिक्स करायचं. मच्छी कशी पण बनवू शकतो आपण, जेवढं आपल्याकडे सामान आहे त्याच्यामध्ये तिखट मीठमध्ये पण बनवू शकतो. बनवायचं असेल बाईच्या हातामध्ये असतं जेवण कसं बनवायचं ते, बरोबर आहे का? तर ह्याला आता मी ह्याच्यामध्ये असं हे करून लावून मी पाच मिनटं ह्या मच्छीला मी असं करून लावू शकते एकदम. ठीक आहे, हे बघू शकता तुम्ही. तर आता हे मच्छीला आपल्याला एक पाच मिनटं असं ठेवून द्यायचं आहे. ठीक आहे, आता ह्याला आपल्याला चाकून बघायचं आहे काय कमी आहे काय नाही. परफेक्ट आहे, काय पण टाकायची गरज नाही. भात मी शिजाय घातला आहे आता. आता ह्याला मी एक दहा मिनटं झाकून ठेवते. दहा मिनटानंतर आपण पाहूया. आता हे बघा मी झाकायचं आहे कारण थोडंसं मसाला मुराय पाहिजे. ठीक आहे, चला चला आता हे मी झाकून झालेलं आहे. हे तेल आहे, ह्या तेल मी त्या दिवशी मी चिकन केलं होतं, वडापाव केलं होतं सॉरी, त्याचं तेल आहे म्हणून तुम्हाला पिळसं पिवळं वाटते. तर तांदूळ घातला शिजायला. आता हे तांदूळ फास्ट केला, आता स्लो करते. मस्तपैकी माझ्या फॉलोअरने मला हंडी दिलेली आहे, खूप छान वाटतं मला ही हंडी बघितल्यानंतर. मला जे गो लोकांनी गिफ्ट दिले त्याची आठवण येते. Thank you so much बोलते, खूप छान वाटतं मला. आणि अजून एक हंडी दिलेली आहे, हंडीमध्ये आता मी खीर बनवणार आहे मस्तपैकी आणि मग नंतर कंटिन्यू ती चालू करेन मग. ठीक आहे, हे बघा आता आपलं हे चांगलं गरम होऊन द्या तेल. चला आता हे मच्छी चांगली हे झालेली आहे. आता हे मी आहे रावस, हे रावस मच्छी आहे. तर हे रावस मच्छी मी तेलावर टाकते चांगलं. आणि एक बांगडा आहे, त्याच्यानंतर एक गोडवा मच्छी आहे. हे बघा आता हे मसाला पुसून असं हे मसाला तुम्ही लावते एका मच्छीला, हे बघू शकता तुम्ही. हे बघा मस्त मच्छी आहे. आता ह्याला एक पाच मिनटं एक साईडनी पकवून घ्यायचं. एका साईडनी पकली की त्याला आपल्याला थोडासा धनिया, हे धनिया बघा आता ह्याच्यावर मी टाकते बघा, ह्याच्यावर तुम्ही बघू शकता, बघायला पैसे लागत नाही हा. हे बघा, पण जरा शायनिंग मारायची म्हणल्या माणूस कसं मारतो, आपण जर नवीन कपडे घालतो, घातल्यानंतर आपण कसं शेंट मारतो तसा मी ह्याला शेंट मारते ह्या मच्छीला. म्हणजे मच्छीला सुद्धा कलर हिरवा ग्रीन कलर वाटतोय. कसा वाटतोय तुम्हाला आता तुम्ही बघू शकता. ह्या मच्छीमध्ये पण किती म्हणजे हे आहे, हं? सांगा बरं. बाईच्या हातामध्ये असतं जेवण बनवायचं, काय असतं जेवण बनवायचं. खायला तर सगळ्यांनाच येतं, पण ते जरा त्याची स्टाईलमध्ये बनवायचं म्हणलं तर कसं बनवायचं. चला भात आपल्याला थोडंसं झाकण मारायचं भाताला. आता तुम्ही बघू शकता माझी मच्छी, हे बघा आता एक साईडने मस्तपैकी भाजते. हे तेल मी असं मुद्दाम जास्त वतले कारण की हे पाण्यामध्ये नाही भजत मच्छी, फ्राय करायची.
बघा, हे बघू शकता. आणि मच्छी करताना ह्याचे डोळे काढून टाकायचे ना, तर डोळे ह्याचे काय करतात, फटफट करतात, बरोबर आहे ना? त्याच्यामुळं डोळे सुद्धा त्याचे काढून टाकायचे धुताना, मग तुम्हाला ते डोळा फुटणार नाही आणि फुटला तर तुमच्या डोळ्यात जाणार नाही. हे बघा, आता ह्याला पलटी मारली बघा त्या मच्छीला मी. वा, कसा फुगला मच्छी बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, वा. आता एकच साईडने पलटी मारली, एक साईडनी नाही मारली. आता नाही मारायची पलटी, कारण की जास्त पलटी मारायची गरज नाही. आता ह्याच्यावर पण आपल्याला अशी शायनिंग मारायची. आता सेंट मारायचा, मच्छीला पण सेंट मारू आपण. बघा बघा, हे ग्रीन सेंट तुम्हाला कशी वाटती नक्की सांगा. खाऊ वाटती ना आता हे माझी मच्छी बघून. आता मस्तपैकी भात केलाय, मच्छी भात खाऊया. आणि बघा गावरान जेवण झटकीपट, एकटं असलं म्हणून तुझं सुद्धा खायचं, बनवून खायचं. ठीक आहे, चला आता ह्याला चांगलं फ्राय होऊन द्या. हे बघा, वा, बघू शकता भावांनो बहिणींनो, आता हे मच्छी चांगली फ्राय झालेली आहे. मच्छी आता स्लोवर पाच मिनटं पकवून, एकदम स्लोवर. आता बघा स्लो आहे बघा, ठीक आहे. चला आता ही मच्छी झालेली आहे. त्या मच्छीला नुसतं असं हलवायचं, अजिबात पलटी मारायची नाही, काहीच नाही, असं हलवायचं. हे बघा, हे बघा, आणि एका साईडनी ही अशी पलटी मारायची. मच्छी अजिबात तुटत नाही, मच्छी अजिबात तुटत नाही. मच्छी करायचा पण तरीका बघा, हे बघा, बघा अजिबात मच्छी तुटली नाही ना, काहीच नाही. मच्छी बनलेली आहे आपली, तयार मच्छी झालेली आहे. तर तुम्हाला खायची वा खाऊ वाटत असेल तर नक्की सांगा. आपला भात पण झालेला आहे, भात पण मी झाकून ठेवला आहे. मस्तपैकी दोन मिनिटात आपला भात पण तयार आहे. ठीक आहे, चला एकदा मच्छी बघून घ्या तुम्ही कसं वाटतंय मच्छीला. वा, खुशबू तर मस्त यायला लागली आहे, लय भारी, एकच नंबर. नाद करा पण आमचा कुठं. ठीक आहे, चला मच्छी झालेली आहे बनवून, जेवण झालेलं आहे. आता ही बघा, इथं टमाटर आहे, मिरची आहे, कोथिंबीर सॉरी आणि मग मीठ आहे आणि लिंबू आहे. तर ह्याच्यामध्ये मी कांदा टाकला आहे अजून एक. हे असं करून सलाद घेऊन करून घ्यायचं आणि मस्तपैकी खायचं. सलाद पण आपलं असं एका वाटीमध्ये घ्यायचं. तुम्ही ह्याच्यावर कोथिंबीर पण टाकू शकता. हे बघा, ठीक आहे. तर हे सलाद झालेलं आहे आणि आपला भात झालेला आहे, आपली मच्छी पण झालेली आहे, सगळं जेवण तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. वा, आता मस्त दोन मिनिटात ताट लावते, खाऊया. चला, हे आपला भात झालेला आहे. वाव, मस्तपैकी गरम गरम वाफ बघा येते किती मस्तपैकी, आणि एकदम खुला खुला भात झाला हो का, हे बघू शकता तुम्ही. आता माझ्याकडे एकच चमचा आहे पलटा, तर त्याची मी ह्याने मी भात काढते ह्या भा आणि बघू शकता तुम्ही. वाव, आता हे एका साईडला ठेवून देते आणि आता मी मच्छी घेते. बघू शकता तुम्ही. वाव, एक मच्छी याव यमी यमी. आणि हे आपलं जेवण तयार आणि हे आपलं सलाद. तर हे कसं वाटतं जेवण तुम्हाला? झटकीपट हॉटेलसारखंच गरम गरम वाफ निघते जेवणाची. तुम्ही पण या खायला आणि तुम्हाला कसं वाटते चला आपण खाता खाता तुम्हाला मी सांगते. ठीक आहे, चला चला मी आनंद घेत आपल्या मी रूममध्ये आली. आता मी हे मच्छी आणि हे भात खाते यमी यमी. ह्याच्यानंतर तुम्ही डाळ भात पण खाला ना आणि मच्छी तोंडी लावून आणि पापड खूप छान लागतं. आता मी डाळ नाही बनवली, मला जसं आवडलं तसं मी बनवलं, पण तुम्ही ह्याच्या संग डाळ बनवा. सलाद यमी यमी एकदम मस्तपैकी. हे गरम गरम जेवण कसं वाटतं तुम्हाला? संडे आहे आज, मी संडे खूप छान बनवला माझ्या घरात. मी घरातच बनवला माझा संडे. मी कुठे जात नाही, काहीच नाही. असं काम असेल तर बाहेर जाते, बिना मतलबचं बाहेर जात नाही. एकदम यमी बघा. वा, दोन घास खाते मग तुमच्या संग बोलते. तुम्हाला आवडलं असेल ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा की स्मिता तू खाते ना, आम्हाला पण खावं वाटतं, म्हणून मी तुमच्या एकटा खाते. हेच मला आवडतं. तुम्ही माझं बघून खाताना तुम्हाला पण खावं वाटतं, तुम्ही पण खावा. मेलं म्हणजे गेलं रे, जिंदगी पुन्हा नाही. हा का काय लोकांची जिंदगी कशी असते, लोकांना नावं ठेवतच जाते. काय लोकांची जिंदगी अशी आहे, लोक खाऊन खाऊन मस्तपैकी राहतात. पण काय लोक नाव ठेवतात ना त्यांना एकच सांगते, जे लोक खातात ना ते तुमच्या खिशातल्या पैसे खात नाही, मेहनत करून खातात. आज का होईना मी माझी मच्छी आणली, पन्नास रुपयाची मच्छी आणली, घरात तांदूळ होतं, घरात जे काय आहे साहित्य त्यातच मी बनवलं, खाल्लं. कोणाला भीक मागायचं नाही गेली ना, किंवा तुझ्या कोणाकडं तोंडाकडं तर बघत बसली नाही ना की मला कोण आणून देईन म्हणून. शेवटी अहो काय एकट्या जीवाला पण लागतं खायला आणि सगळ्याला पण लागतं खायला. मला पण जीव आहे, मला पण तनमन आहे, मला पण खाऊ वाटतं. आता घरात राशन नाही म्हणून मी जास्त काय जेवण बनवत नाही, पण जसं आहे तसं मी बनवते आणि खाते ना, बरोबर का नाही? पण तुम्ही लोक जे नावं ठेवतात ना त्यांना एकच सांगणं, नावं ठेवून काहीच फायदा होत नाही. शेवटी मेलं की गेलं, जिंदगी पुन्हा नाही. कुणाला नावं ठेवू नका. स्वतःच्या गिऱ्हाईकामध्ये झाका की स्वतः का आहे.
लोकांना जर तुम्ही नावं ठेवता ना तर स्वतःकडे तुमच्या तीन उंगल्या येतात, लक्षात ठेवा. जर तुम्ही लोकांना दोन उंगल्या केल्या ना तर तीन उंगल्या आपल्याकडे येतात, हे लक्षात ठेवायचं कधी पण. काय किंवा लोकांच्या खुशीमध्ये आपली खुशी शोधायची, खूप चांगलं वाटतं आणि खूप समाधान वाटतं, हे लक्षात ठेवा. माझ्या खुशीमध्ये खूप लोक सहभागी होणार आणि मला कमेंटमध्ये सांगणार की स्मिता खरंच एक नंबर तू बनवलं आणि तुझा तुझं तुझं बघून आम्हाला पण खाऊ वाटतं. अशा खूप लोक कमेंट मला करतात आणि खरोखर मला खूप छान वाटतं, म्हणून मी तुमच्या दगटा खाते बघायला गेलं तर. नाहीतर मला काय हाऊस नाही तुमच्या दगटा खायचे, सगळे खातात आपल्या आपल्या घरी, पण एकामेकाच्या बघूनच खाऊ वाटतं. आता हे का मच्छी मी आणली, पटकन बटकन बनवून खाऊन टाकली असती, ठीक आहे, मान्य आहे मला. पण जर मी तुमच्या दगटा खाते, किती लोकांना असं खाऊ वाटत असेल त्यांनी कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. त्याच्यावर मी अंदाज लावू शकते की खरंच सांगते. अरे काय काय लोक आहेत ना, काय लोक मच्छी खात नाहीत, पण त्याला एकामेकाचं बघून खाऊ वाटते, खरंच खाऊ वाटते आणि खूप चांगलं वाटतं. चला भावानं बहिणीनं, माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.